साकोली तालुक्याच्या सानगडी येथे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये सम्राट अशोक बुद्ध विहार आहे. त्या अशोक सम्राट विहाराजवळ सांडपाण्याचं घाण पाण्याच्या दुर्गंधीमुळे पसरलेली असून त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. बुद्ध विहारांमध्ये प्रत्येक वर्षी 14 एप्रिल निमित्त बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात येत असते आणि 14 एप्रिल तोंडावरच असल्यामुळे अशा दुर्गंधी वातावरणात बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करायची असा प्रश्न नागरिकांना केला आहे. ग्रामपंचायत प्रशासनानं याकडे लक्ष देऊन बुद्धविहाराजवळ असलेली दुर्गंधी तात्काळ दूर करून बुद्धविहार हा दुर्गंधीमुक्त करावा अशी मागणी वॉर्ड क्रमांक 4 येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.
आशा होमेंद्र शहारे.
राहणार?
सानगडी.
तो हा जो सम्राट बुद्ध विहार आहे सानगडीचा, तर नेमकी काय समस्या आहे तुम्हाला?
रघुनाथ उंदीरवाडेचा पाणी बाथरूमचा आणि भांड्याचा पण इकडे गंदगी येते.
बुद्ध विहारात?
बौद्ध विहारात.
अच्छा, तर त्याच्यामुळे कोणती अडचण आहे तुम्हाला? नेमकी समस्या काय?
14 एप्रिल आहेत आता उद्याला.
अच्छा.
तर याच्यामुळे गंदगी साफ करायची.
तर गंदगी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे का?
वाढलेली आहे.
का मागणी आहे ग्रामपंचायतने गंदगी साफ करावी?
करावी, हो.
परिचय सांगा.
माझं नाव शेखर कलिराम कराडे, सानगडी, वार्ड क्रमांक 4चा ग्रामपंचायत सदस्य आहे मी.
तर नेमक्या काय तक्रारी आहेत?
हा आपला सम्राट अशोक बौद्ध विहारामध्ये जो इथे नाली केलेली आहे, त्या नालीमध्ये नाही का सांडलं पाणी नाही का आणि तो खराब पाणी, गंदगी पाणी इथे जमा झालेलं आहे, त्याची दुर्गंधीची वास येत आहे. तसेच मला यांनी गावकऱ्यांनी सांगितले की बा इथे जे गंदगी होत आहे, तर मी ग्रामपंचायतचे कर्मचारी यांना बोलवलो. बोलवले असता त्यांनी पाहिलं की एवढा एवढा बा पाईप वगैरे लागते, आम्ही उद्याला काम करू. हे 4 दिवसा अगोदर आले, परंतु दुसऱ्या दिवशी येतो आणि हा काम करून देतो असे मला सांगितले. परंतु सरपंच मॅडमनी वार्ड क्रमांक 4चा काम करायचे नाही असे सक्त मनाई केले आणि त्यांना काम अजूनपर्यंत झालेलं नाही आणि इथे वास येत आहे आणि 14 एप्रिलचा कार्यक्रम कसा करायचा हा आता काही समजत नाही आपल्याला.
काय तुमची मागणी आहे? काय तुम्हाला वाटतं?
हा जो सांडलं पाणी आहे, हा सांडलं पाण्याच्या विल्हेवाट लावून देण्यात यावे ग्रामपंचायतनी.
ग्रामपंचायतने.
आणि त्यांना माणसांना वगैरे आता आजही सुट्टी आहे, उद्याला पण सुट्टी आहे, तर आता उद्याला 14 एप्रिलचा कार्यक्रम आहे, हा कसा करायचा? त्यांना 4 दिवसा अगोदर, 4-5 दिवसा अगोदरच आपण सांगितलं आहे. आले पण होते माणसं, पण सरपंच मॅडमनं मनाई केला. तर याच्या कसा करायचं, तर याच्या विल्हेवाट लावून द्या.
काय नाव आहे तुमचं?
गौशालू यशवंत जांभूळकर.
तर जो हा सम्राट बुद्ध विहार आहे, बरोबर आहे, ह्या बुद्ध विहारामध्ये तुमची अशी तक्रार आहे की दुर्गंधी साचलेली आहे, जागोजागी पाणी साचलेलं आहे खराब. तर नेमकं तुमची तक्रार काय आहे, पाणी कुणाचं आहे आणि काय तुमची तक्रार आहे?
पाणी हा रघुनाथजी उंदीरवाड्याचा आहे. रघुनाथ उंदीरवाड्याकडे ग्रामपंचायतचे मेंबर शेखरजी कराडे हे गेले होते. त्यांना सांगितलं की हा सांडपाणीची व्यवस्था करा. त्याने हो म्हटला, पण काही केला नाही. त्याच्यामुळे शेखरजी कराडे हे आमचे वार्ड मेंबर असून त्यांनी ग्रामपंचायत सदस्याकडे, सरपंच मॅडमकडे तक्रार नेली. पण आज 14 एप्रिल येऊनही ग्रामपंचायतचे कोणी सदस्य, सरपंच मॅडम येऊन गेल्या नाही. म्हणून त्याच्याकडे अशी तक्रार आहे की त्यांनी यावे आणि आमच्या 14 एप्रिलच्या कार्यक्रमासाठी हा सांडपाणी स्वच्छ करून द्यावे.